Spardhapariksha Digital Study 29 जुलै 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 29 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय घडामोडी. अ. भारत सिंगापूर युद्धसराव बोल्ड कुरुक्षेत्र. भारत आणि सिंगापूर यांच्यातील संयुक्त युद्धसराव बोल्ड कुरुक्षेत्र जोधपूर, राजस्थान येथे सुरू झाला आहे. ब. पंतप्रधान मोदींचा मालदीव दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्यदिनाचे प्रमुख पाहुणे होते, ज्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यास सुरुवात झाली. क. नासाच्या ट्रेसर्स मोहिमेची सुरुवात. नासाने पृथ्वीच्या चुंबकीय ढाल आणि सौर वाऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी ट्रेसर्स मोहीम सुरू केली, जी कमी पृथ्वी कक्षेत उड्डाण करेल. 2. वैज्ञानिक आणि सायबर सुरक्षा घडामोडी. अ. नासाच्या GFAJ 1 अभ्यासाची माघार. 2010 मधील नासाच्या वादग्रस्त अभ्यासाला मागे घेण्यात आले, ज्याने आर्सेनिकवर आधारित सूक्ष्मजीव शोधल्याचा दावा केला होता. ब. सर्ट-इनचे सायबर सुरक्षा ऑडिट नियम. सर्ट-इनने सर्व सार्वजनिक आणि खाजगी संस्थांसाठी दरवर्षी तृतीय पक्ष सायबर सुरक्षा ऑडिट बंधनकारक केले आहे. क. भारताची लसीकरण व्याप्ती. WHO आणि युनिसेफनुसार भारताची लसीकरण व्याप्ती दक्षिण आशियात सर्वोच्च आहे. 2024मध्ये लसीकरण न झालेल्या मुलांची संख्या 0.9 दशलक्ष झाली. 3. पर्यावरण आणि आपत्ती व्यवस्थापन. अ. उष्माघाताच्या घटना. मार्च जून 2025मध्ये भारतात 7192 संशयित उष्माघात रुग्ण आणि 14 मृत्यू नोंदवले गेले. उष्णता नोंदवण्याच्या प्रोटोकॉलमध्ये कमतरता आहे. ब. सुधारित आपत्ती व्यवस्थापन कायदा. 2025च्या सुधारित कायद्याने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन समितीला NCMC राष्ट्रीय आपत्तींसाठी सर्वोच्च निर्णय घेण्याचे अधिकार दिले. क. प्रधानमंत्री फसल विमा योजना PMFBY अंतर्गत राज्यांनी 6450 कोटी रुपये दावे देण्यात अपयश दाखवले, ज्यामुळे शेतकऱ्यांना विलंब आणि समस्यांचा सामना करावा लागत आहे. 4. क्रीडा आणि सांस्कृतिक पुरस्कार. अ. अनाहत सिंह यांचे यश. अनाहत सिंह यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॉश चॅम्पियनशिप 2025 मध्ये कांस्य पदक मिळवले. ब. पेन ट्रान्सलेट पुरस्कार 2025. गीतांजली श्री यांना त्यांच्या साहित्यिक योगदानासाठी पेन ट्रान्सलेट पुरस्कार 2025 मिळाला. क. केरळमधील साय TB तपासणी. केरळ राज्याने TB तपासणीसाठी साय TB skin taste सुरू केली, ज्यामुळे रोगनिदान सुलभ होईल.
जुलै 29 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1852, पुणे महाविद्यालयाचे प्राचार्य मेजर कँडी यांच्या हस्ते विश्रामबाग वाड्यात स्त्रीशिक्षणाचे भारतीय उद्गाते म्हणून ज्योतिबा फुले यांचा सन्मान करण्यात आला. 1946, टाटा एअरलाइन्सचे एअर इंडिया असे नामकरण झाले. जन्मदिवस. 1904, JRD Tata उर्फ जहांगीर रतनजी दादाभॉय टाटा यांचा जन्म. भारतीय उद्योजक तसेच ते भारताचे पहिले वैमानिक आणि भारतीय विमान वाहतुकीचे जनक होते. मृत्यू 29 नोव्हेंबर 1993. मृत्यू दिवस. 1891, बंगाली समाजसुधारक ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे निधन. जन्म 26 सप्टेंबर 1820.